नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सर्वेक्षण करण्यात येतं. यवतमाळ शहरातील जिजाऊ नगरामध्ये सर्वेक्षणाची माहिती घेण्यास गेलेल्या शिक्षकाला कोणत्याही प्रकारची माहिती न देता अश्लील शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. आशिष नामक इसमानं कोणतीही माहिती दिली नाही, उलट घराबाहेर येत मारहाण केली. ही घटना घडत असताना सोबत असलेल्या शिक्षकानं व्हिडिओ बनवला. या घटनेमुळे घाबरलेल्या शिक्षकानं पोलीस ठाण्यात धाव घेतली. सर्वेक्षण करत असता जीवाला धोका निर्माण झालाय, त्यामुळे संरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
बाहेरून त्यांना विचारत होते. तो व्यक्ती आला, त्यांनी नाव, सरांनी त्यांचं नाव विचारलं, त्यांना नाव सांगितलं आणि नंतर विचारलं की काय मराठा, तो एकदम चिरडला आणि तो शिवा द्यायला लागला. आणि ते आवाज मोठा उघडून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो, मी ते थांबवून व्हिडिओ घेतला. आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस त्यांना हमला केला आमच्या दोघांवरही. मी आधी सरांवर केला, मी त्याला अडवलं, त्याने माझ्यावरसुद्धा हमला केला. आणि आम्ही त्या ठिकाणाहून इतक्या लवकर उशीर आम्ही तहसीलदार सरांना फोन केला, आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि तहसीलदार सरांना भेटा म्हणून आम्ही तिथे भेटायला लगेच आलो. मी लोकनायक बापूजी विद्यालयात टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग सुरू म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे, मराठा आरक्षण सर्वेक्षण. या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदललेली आहे. हे आज आमच्यासोबत झालं, उद्या कोणासोबतही घडू शकते हे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की काही ना काही संरक्षण असावं आम्हाला. लोकांना कसं, लोकांची मानसिकता बदललेली आहे, एकदम आक्रमक बनलेलं आहे ते या आंदोलनामुळे, या मोर्चामुळे. माझं नाव अमोल सुधाकरराव बाबरे.
जास्त अश्लील असल्यामुळे बोलू नाही शकत, कारण की ते मराठ्यांच्या दैवतांना एवढं अश्लील बोलणं किंवा आमच्या दैवताला शिवाजी महाराजांना एवढं अश्लील बोलणं हे कोणाला, मी ते शब्दही पुन्हा तो उच्चारू इच्छित नाही.
शिवाजी माता
मी ऐकू शकलो नाही, ऐकू न शकल्यामुळे बाहेर निघालो आणि मागून हल्ला केला. पण आम्ही कर्तव्यावर असल्यामुळे आम्ही स्वतःच्या प्रोटेक्शनशिवाय कुठलंही काही न करता आम्ही सरळ माघारी वळलो.
काय मागणी?
आमची मागणी आहे की हे करत असताना आम्हाला एक तर पोलीस प्रोटेक्शन द्या, नाही तर आम्हाला काहीतरी हमी द्या, आम्ही काय करू अशा वेळेस, आम्ही काय करू. यावेळेला माझ्यासोबत माझा मित्र अमोल बाबरे असल्यामुळे ठीक आहे, पण सर्वेक्षण एकट्याला करायचं आहे आणि आम्ही आज पहिला दिवस असल्यामुळे आम्ही सोबत गेलो, त्यामुळे आम्हाला प्रोटेक्शन तरी झालं, नाही तर आम्ही एकट्यानं प्रोटेक्शन झालं नसतं तर जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं.
काय नाव तुमचं?
संदीप रामचंद्र पत्रे.